नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. वाढत्या वयाबरोबर अनेक आरोग्य समस्या जाणवायला लागतात. यामध्ये सर्वसामान्यपणे आढळणारी समस्या म्हणजे गुडघेदुखी. वयोमानानुसार शरीरातील हाडं कमजोर होणं, सांध्यांमधील स्नायूचं घर्षण वाढणं किंवा सांध्यांमधील द्रव कमी होणं यामुळे गुडघेदुखी सुरू होते. परंतु योग्य वेळी काळजी घेतल्यास आणि काही साधे उपाय केले तर आपण या समस्येवर मात करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वयोमानानुसार होणाऱ्या गुडघेदुखीची कारणे, घरगुती उपाय, आहारात कोणता बदल करावा यासंबंधित सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण नेहमीच पाहतो की वय वाढल्यावर बऱ्याच जणांना चालताना त्रास होतो. जिना चढताना गुडघ्यात कळ येते किंवा काही वेळेस साधं बसल्यावरही उठायला कठीण होतं. ही वेदना केवळ शारीरिक त्रास देत नाही तर मानसिक ताणही निर्माण करते. घरातल्या ज्येष्ठ व्यक्तींच्या चेहऱ्यावर वेदनेचं प्रतिबिंब पाहून अनेकदा आपण अस्वस्थ होतो. गुडघेदुखी ही फक्त वयोमानाशी संबंधित समस्या नाही तर चुकीच्या जीवनशैलीचा, कॅल्शियमच्या कमतरतेचा किंवा इतर हाडांच्या आजारांचाही परिणाम असू शकतो. आजकाल ही समस्या चाळीस ते पन्नास वयाच्या लोकांमध्येही दिसून येते आणि त्यासाठी वेळेवर योग्य उपचार आणि काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण गुडघेदुखीची कारणे जाणून घेऊया. सांध्यांतील द्रवाचा अभाव. गुडघ्यांच्या सांध्यामध्ये सायनोव्हियल फ्लुइड नावाचा द्रव असतो, जो सांध्यांच्या हालचालीमध्ये घर्षण टाळण्याचे काम करतो. मात्र वय वाढल्यावर या द्रवाचे उत्पादन कमी होऊ लागते. यामुळे सांध्यांमध्ये घर्षण वाढतं, ज्यामुळे चालताना किंवा जिना चढताना वेदना जाणवते. याशिवाय सांध्यांची हालचाल कठीण होऊन ती आखडल्यासारखी वाटू शकते. हाडांचं झिजणं. ऑस्टिओआर्थरायटिस हा वयोमानानुसार होणारा सर्वात सामान्य आजार आहे.
पन्नास ते साठ वर्षानंतर हा त्रास बहुतेक लोकांमध्ये दिसतो. या स्थितीत सांध्यांतील हाडांचे संरक्षक थर झिजू लागतात, ज्यामुळं हाडं एकमेकांवर घासतात आणि वेदना होतात. याशिवाय सांध्यांची लवचिकता कमी होते, ज्यामुळे वाकणे, चालणे किंवा बसणे कठीण होऊ शकते. ही समस्या वयासोबत वाढत जाते आणि योग्य वेळी उपचार न घेतल्यास ती गंभीर रूप धारण करू शकते. कॅल्शियम व व्हिटॅमिन डीची कमतरता. हाडांच्या मजबूतीसाठी कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी आवश्यक आहेत. वयोमानानुसार शरीरातील कॅल्शियमचे शोषण कमी होते आणि सूर्यप्रकाशातून मिळणाऱ्या व्हिटॅमिन डीचा अभाव देखील जाणवतो. परिणामी हाडं कमकुवत होऊन झिजण्याची प्रक्रिया वेगाने होऊ लागते. ही कमतरता केवळ हाडांना कमजोर करत नाही, तर सांध्यांमध्ये सूज येणे आणि वेदना जाणवणे याला कारणीभूत ठरते. अतिरिक्त वजन. वय वाढल्यावर मेटाबॉलिझम मंदावते, ज्यामुळे वजन वाढण्याची शक्यता अधिक असते. जास्त वजन असल्यास गुडघ्यांवर अतिरिक्त दबाव पडतो. शरीराच्या प्रत्येक किलो वजनासाठी गुडघ्यांवर तीन ते चार पटीने जास्त ताण येतो. त्यामुळे चालणे, जिना चढणे किंवा उभे राहणे हे गुडघेदुखी असलेल्या व्यक्तींना त्रासदायक ठरते. याशिवाय अतिरिक्त वजनामुळे सांध्यामध्ये सूज आणि जळजळ होण्याची शक्यता वाढते, ज्यामुळे वेदना अधिक तीव्र होऊ शकते. आता आपण गुडघेदुखी कमी करण्यासाठी घरगुती उपाय जाणून घेऊया. हळद आणि आलं. हळद आणि आलं यामध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे सांध्यातील सूज आणि वेदना कमी करण्यात प्रभावी ठरतात. यासाठी तुम्ही आलं हळदीचा काढा पिऊ शकता. काढा बनवण्यासाठी एक कप पाण्यात एक छोटा तुकडा आलं किसून टाका. त्यात पाव चमचा हळद टाकून उकळून घ्या. नंतर गाळून प्या. हा काढा रोज सकाळी प्यावा. आलं सांध्यामधील सूज कमी करते, तर हळद सांध्यांच्या हालचाली सुधारते. तसेच तुम्ही हळदीचं दूध बनवूनही पिऊ शकता. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात पाव चमचा हळद घालून प्या. हळदीमधील कर्क्युमिन सांधेदुखीसाठी अत्यंत उपयुक्त असते. मेथीचे पाणी. मेथी ही आयुर्वेदामध्ये एक अत्यंत उपयुक्त औषधी वनस्पती मानली जाते. यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म असतात, जे सांध्यातील वेदना कमी करण्यास मदत करतात. यासाठी रात्री एक चमचा मेथी पाण्यात भिजवून ठेवा. सकाळी हे पाणी गाळून रिकाम्या पोटी प्या. उरलेली मेथी चावून खाल्ल्यास हाडं मजबूत होतात आणि सांध्यांची लवचिकता वाढते. हा उपाय नियमित केल्याने सांधेदुखी कमी होऊन सांध्यांची हालचाल सुधारते.
आवळा आणि लसूण. आवळा हा व्हिटॅमिन सीने समृद्ध असतो, जो शरीरातील कोलेजनचं उत्पादन वाढवतो. कोलेजन हाडं आणि सांध्यांची लवचिकता टिकवून ठेवण्यास मदत करतो. लसणामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असून सांध्यातील सूज कमी करण्यासाठी ते खूप प्रभावी आहे. आवळ्याचा रस आणि लसणाची पेस्ट रोज घेणं सांध्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी फायदेशीर ठरतं. तुम्ही आवळ्याचा रस मधासोबत घेऊ शकता, तर लसूण तुम्ही दुधामध्ये उकळून किंवा कच्चा खाऊ शकता. तेल मालिश. गुडघ्यांच्या वेदनामध्ये तेलाने मालिश करणं खूप प्रभावी उपाय ठरते. तीळ, मोहरी किंवा खोबरेल तेल यापैकी कोणतेही तेल तुम्ही वापरू शकता. तेल हलकेसे कोमट करून हलक्या हाताने सर्क्युलर मोशनमध्ये मालिश करा. यामुळे रक्ताभिसरण सुधारतं आणि ताणलेले स्नायू मोकळे होतात. आलं पावडर मिश्रित तेल. कोमट तेलात आलं पावडर घालून मसाज केल्याने वेदनांमध्ये त्वरित आराम मिळतो. मालिश करताना तेल संपूर्ण गुडघ्यावर योग्य प्रकारे लावा. लसूण तेल. मोहरीच्या तेलात सात ते आठ लसूण पाकळ्या टाकून लसूण व्यवस्थित काळे होईपर्यंत परतून घ्या आणि तेल थंड झाल्यावर एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवा. जेव्हा गुडघा दुखत असेल तेव्हा ह्या तेलाने मसाज करा. यामुळे गुडघेदुखी कमी होण्यास मदत होते. वाफ घेणे. गरम पाण्याच्या वाफेमुळे गुडघ्यांमधील स्नायू मोकळे होतात आणि वेदनांमध्ये आराम मिळतो. यासाठी एका मोठ्या भांड्यात गरम पाणी घ्या. त्यात तुळस किंवा निलगिरी तेलाचे दोन ते तीन थेंब टाका. गुडघ्यांना कापडाच्या साह्याने दहा ते पंधरा मिनिटे वाफ द्या. यामुळे गुडघ्यांवरील ताण कमी होतो आणि सांधेदुखी लवकर कमी होते. किंवा गरम पाण्यात कापड भिजवून गुडघ्यांवर शेकल्याने सांध्यातील रक्ताभिसरण सुधारतं आणि वेदना कमी होतात. यामध्ये आयुर्वेदिक औषधींच्या काढ्याचा वापर करून शेक केल्यास अधिक चांगले परिणाम मिळतात. योग्य फुटवेअर निवडा. गुडघेदुखी टाळण्यासाठी फुटवेअरची निवड खूप महत्त्वाची आहे. सॉफ्ट सोल असलेले फुटवेअर वापरा, ज्यामुळे चालताना गुडघ्यांवरचा ताण कमी होतो. टोकदार किंवा उंच टाचांच्या चप्पल व बुटांचा वापर टाळा, कारण ते गुडघेदुखी वाढवू शकतात. शक्यतो ऑर्थोपेडिक चप्पल किंवा आरामदायक कॅनव्हास शूज वापरणं फायदेशीर ठरतं. थंड व गरम शेक. थंड आणि गरम शेक सांधेदुखीसाठी प्रभावी उपाय ठरतात. थंड शेक. जर गुडघ्यांमध्ये सूज असेल तर बर्फाचा पॅक पंधरा ते वीस मिनिटं गुडघ्यावर लावा. यामुळे सूज कमी होऊन वेदनांपासून त्वरित आराम मिळतो. गरम शेक. दीर्घकाळ वेदना होत असतील तर गरम पाण्याच्या पिशवीचा उपयोग करा. गुडघ्यांना गरम पाण्याच्या पिशवीचा शेक दिल्यास रक्ताभिसरण सुधारतं आणि वेदनांपासून आराम मिळतो.
गुडघेदुखी कमी करण्यासाठी आहार. नियमित आणि संतुलित आहार तुम्हाला गुडघेदुखी कमी करण्यात आणि हाडं बळकट करण्यात मदत करते. कॅल्शियमयुक्त पदार्थ. कॅल्शियम हे हाडांच्या मजबूतीसाठी सर्वात महत्त्वाचं पोषणतत्व आहे. हाडं मजबूत ठेवण्यासाठी आहारात नियमितपणे दूध, दही, पनीर, टोफू यांचा समावेश करा. दूध आणि दुग्धजन्य पदार्थांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे हाडांची झीज थांबवण्यास मदत करतात. याशिवाय अक्रोड, बदाम आणि अंजीर यासारख्या सुक्या मेवामध्येही कॅल्शियम असतं, जे हाडांसाठी पोषक आहे. हळदीचा देखील आहारात समावेश करा. हळद ही नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी आहे, जी हाडांची सूज आणि वेदना कमी करण्यास मदत करते. व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी शरीराला कॅल्शियम शोषून घेण्यासाठी आवश्यक आहे. त्यामुळे दररोज सकाळी पंधरा ते वीस मिनिटे कोवळ्या सूर्यप्रकाशात बसणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सूर्यप्रकाशातून मिळणाऱ्या व्हिटॅमिन डीमुळे हाडं मजबूत होतात आणि गुडघेदुखी कमी होते. याशिवाय आहारात मशरूम, अंडी आणि संत्र्याच्या रसाचा समावेश करा. जर तुम्ही शाकाहारी असाल तर मशरूम हा व्हिटॅमिन डीचा उत्कृष्ट स्रोत आहे. Omega three fatty acid. Omega three fatty acids हे नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी असून सांध्यामधील सूज आणि वेदना कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. जवस म्हणजेच फ्लॅक्स सीड्स, चिया सीड्स, अक्रोड यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश करा. जवसाची पावडर करून ती भाजी किंवा दह्यात टाकून खाणं फायदेशीर ठरतं. ओमेगा थ्री फॅटी ॲसिडच्या सांध्याच्या हालचाली सुधारण्यास मदत करतात आणि गुडघ्यावरील ताण कमी करतात. आलं आणि लसूण. आलं आणि लसूण हे नैसर्गिक वेदनाशामक म्हणजेच पेन रिलीवर्स असून सांध्यांमधील जळजळ आणि वेदना कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहेत. रोजच्या स्वयंपाकात आलं आणि लसूण यांचा समावेश करा. लसणामधील सल्फरयुक्त संयुगे हाडं मजबूत करण्यास आणि सांध्यातील सूज कमी करण्यास मदत करतात. गहू आणि ज्वारी. हाडांच्या आणि सांध्यांच्या आरोग्यासाठी होल ग्रेन्स खाणं महत्त्वाचं आहे. गहू, ज्वारी, बाजरी, ओट्स यासारखी धान्य शरीराला आवश्यक फायबर्स आणि पोषणतत्व पुरवतात. तसेच ही धान्य शरीराला आवश्यक ऊर्जा देतात, ज्यामुळे गुडघ्यांवरील ताण कमी होतो. जर गुडघेदुखी दीर्घकाळ टिकत असेल, सूज कायम असेल किंवा सांध्यांची हालचाल पूर्णतः थांबली असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. वेळेवर उपचार केल्याने समस्या गंभीर होण्यापासून टाळता येते. तर ही होती वयोमानामुळे होणाऱ्या गुडघेदुखीवरील संपूर्ण माहिती.
तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.